श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आहे वसंत पंचमी. तर हा जो वसंत पंचमी हा दिवस असतो तर तो आपली विद्येची देवता, आपल्या कलेची देवता जी जी सरस्वती माता आहे, तर हा सरस्वती माता मातेचा जन्मदिवस म्हणजेच वसंत पंचमी असते. तर आपण या दिवशी काही खास उपाय केले, आपल्या लहान मुलांसाठी आपण हे काही खास उपाय केले, आपल्यासाठी काही खास उपाय केले तर ते खूप त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपण या दिवशी ज्या काही मनोकामना आपल्या असतील त्या आपण मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी सुद्धा आपण प्रार्थना केली सरस्वती मातेकडे तर ते सुद्धा खूप लवकर आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. तर या दिवशी आपण कोणते उपाय करायला पाहिजेत, या दिवशी आपण काय काय करायला पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सरस्वती ही विद्येची देवता आहे, तर विद्या ही फक्त लहान मुलांनाच महत्त्वाची आहे असं नाही, लहान मुलांना तर ती खूप महत्त्वाची आहेच. त्याचबरोबर आपण प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना ही विद्या महत्त्वाची आहे, कारण आपण रोज काही ना काही नवीन गोष्टी शिकत असतो. तुमच्याकडे विद्या असेल, तुमच्याकडे चांगली बुद्धी असेल, तुम्ही त्याचा व्यवस्थित वापर करत असाल तर लक्ष्मी ही तुमच्याकडे आपोआप ही चालत येत असते. तर तुम्ही त्यासाठी म्हणजे हा वसंत पंचमी हा असा दिवस आहे, या दिवशी आपण काही खास उपाय केले तर आपल्या मुलाच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये ही प्रगती होणार आहे. तर मुलं बघा कोणत्याही वयोगटातील असू द्या, अगदी म्हणजे वर्षाच्या आतमध्ये जे मुलं आहेत त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर सातवी आठवी नववी सर्व मुलं आहेत आपले त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. किंवा आता जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहे त्यांना सुद्धा हा उपाय करायचा आहे. अगदी आपल्याला सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर कारण विद्येची गरज हे सर्वांनाच आहे बघा. तर बघा या दिवशी काय करायचं आहे, तर दोन फेब्रुवारीला आहे रविवार, त्यामुळे थोडं सुट्टीचा दिवस आहे तरी आपल्याला थोडं लवकर या दिवशी उठायचं आहे. दोन फेब्रुवारीला नऊ सकाळी नऊ वाजल्यापासून या तिथीला सुरुवात होत आहे. तर बघा सर्वप्रथम आपल्याला आपली सगळी कामं वगैरे सकाळची जी कामं आहेत ती करून घ्यायची आहेत, आंघोळ वगैरे करायची आहे स्वच्छ. त्यानंतर आपल्याला घरातील सगळ्यांनीच, लहान मुलांना तर आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचेच आहेत, त्याचबरोबर घरातील सगळ्यांनीच पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. तुमच्याकडे कोणाकडे पिवळ्या रंगाचा ड्रेस नसेल, काही कपडे नसतील तर आपण पिवळ्या रंगाचा रुमाल जो असतो तर तो आपल्या जवळ ठेवू शकतो. किंवा एक साधा उपाय आहे बघा, जी आपली हळद असते पिवळी, तर आपण आपली जी हळद आहे तर ती आपल्याला आपल्या कपाळावरती लावायची आहे, किंवा तुम्ही इथे गळ्यावरती लावू शकता, किंवा आपली जी बेंबी असते तर बेंबीच्या साईडलाही तुम्ही हळदीचा टीका हा लावू शकता.
म्हणजे कुठेही लावू शकतात किंवा तुम्ही म्हणजे अगदी तिन्ही ठिकाणी कपाळावरती, गळ्यावरती आणि बेंबीच्या ठिकाणीही, पोटावरतीही आपण हा टीका लावू शकतो. आपल्याला हा टीका लावताना आपल्याला ऐम या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी सरस्वती माता मातेची पूजा करायची आहे. तर सरस्वती मातेचा फोटो, मूर्ती तुमच्याकडे जी असेल ते घ्या, त्या फोटोला वगैरे स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीला स्वच्छ पाण्याने वगैरे अभिषेक करा, स्वच्छ पुसून घ्या मूर्तीला. त्यानंतर आपल्याला सरस्वती मातेचा हळदी कुंकू लावायचा आहे सरस्वती मातेला. आणि आपल्या घरातील ज्या शैक्षणिक वस्तू आहेत, अगदी म्हणजे वही आहे, पेन आहे, पुस्तकं आहे, ते पुस्तकं आपल्याला पूजेमध्ये ठेवता येतात. तसेच आता आपल्या मोठ्यांचं काही कम्प्युटर्स आहेत जे आपल्या ऑफिससाठी जे यूज होतात, असे कम्प्युटर्स आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तर या सर्व वस्तूंची, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, ही सर्व पूजा करताना आपले मुलं आहेत तर ते आपल्या सोबत राहू द्या. लहान असतील त्यांना सोबत घ्या, थोडे मोठे असतील तर त्यांनाही सोबत घ्या. आता जे कुठे लांब राहतात, हॉस्टेलवरती राहतात, बाहेर शिकायला आहे, तर त्यांना त्यांच्या जिथे कुठे असतील तिथेच हॉस्टेलवरती, रूमवरती त्यांना त्यांच्या जे पुस्तक आहे, वही आहे, तर त्या विद्येची त्यांची पूजा करायला सांगा त्या दिवशी. या सगळ्या गोष्टींना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्या सरस्वती मातेला पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहेत किंवा पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार आपण अर्पण करू शकतो, पिवळे फुलं अर्पण करू शकतो. आणि आपल्याला सर्व ह्या विधी करताना आपल्याला श्री सरस्वते नमः, श्री सरस्वते नमः, श्री सरस्वते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. किंवा ऐम ऐम ऐम, फक्त ऐम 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 या मंत्राचाही जप आपण करू शकतो. किंवा ओम ऐम ह्रीम क्लीम सरस्वते बुध जनने स्वाहा त्याचाही आपल्याला जप करता येतो. तर मी हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती देईन, किंवा तुम्ही एखाद्या सरस्वतीचा जो मंत्र आहे तर तो घेऊ शकता आणि तो यूट्यूबवरती तुम्ही लावून देऊ देऊ शकता. तर या मंत्राचा जप आपल्या घरी या दिवशी व्हायलाच पाहिजे. त्या आपल्या मुलांच्या कानावरती पडायला पाहिजे, आपल्या कानावरती त्या पडायला पाहिजे. त्याचबरोबर आपली जी मुलं आहेत तर ते त्या मंत्र त्या आपल्या आपण मंत्र म्हणत असेल तर आपल्या मागे त्यांना मंत्र म्हणायला लावा, किंवा आता यूट्यूबवरती तुम्ही लावून दिला असेल तर यूट्यूबच्या मागे मागे हा मंत्र त्यांना म्हणायला लावा. पण थोडे उच्चार त्यांनी या दिवशी करतील असा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बघा, आपल्याला व्यवस्थित मनोभावे सरस्वती मातेची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला हात जोडून सरस्वती मातेला आपल्या आपल्या मुलांसाठी, आपल्या सर्व घरातील व्यक्तींसाठी त्यांची विद्येमध्ये वाढ व्हावी, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, त्यांची नेहमी प्रगती व्हावी, ते नेहमी चांगल्या चांगल्या मार्गावर त्यांनी राहावं, त्यांना योग्य मार्ग निवडता यावा यासाठी चांगली बुद्धी द्यावी अशी सरस्वती मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा करायची आहे. तर या आपल्याला या दिवशी बघा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तो हा उपाय मी सांगितल्याप्रमाणे कोणीही करू शकतं. लहान मुलांना तर हा उपाय करायचाच आहे, त्याबरोबर तुम्हीही हा उपाय केला तरी काही हरकत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय करू शकतात. तर यासाठी आपल्याला जी तुळशीची काडी असते तर ती तुळशीची काडी यासाठी लागणार आहे, किंवा सोन्याची काडी तुमच्याकडे असेल घरामध्ये अवेलेबल तर तुम्ही सोन्याची काडी वापरू शकता. तर ज्यांच्या घरी तुळशीची काडी तर भेटते सगळ्यांच्याकडे, कारण तुळस असते, पण आता ज्यांच्या घरी सोन्याची काडी नाही त्यांनी काय करायचं, तर तुम्ही अगदी सोन्याची आपली जी हातातली अंगठी आहे तर ती सुद्धा घेऊ शकता. तर अंगठी घ्यायची आपल्याला, ती स्वच्छ धुवून घ्या अंगठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी आता जी तुळशीची काडी आहे किंवा सोन्याची काडी आहे किंवा अंगठी आहे तर ती आपल्याला मधामध्ये थोडंसं बुडवून आपल्याला आपली जे लहान मुलं आहे तर त्यांच्या जिभेवरती ऐम हा शब्द काढायचा आहे किंवा श्री हा शब्द काढायचा आहे किंवा ओम हे काढायचं आहे. तर कोणताही तुम्ही यातलं कोणताही शब्द काढू शकता. तर आता जे लहान मुलं आहेत अगदी तर एकदम छोटे आहेत, एक वर्षाच्या खालचे वगैरे, तर ते कंटिन्यू जीभ बाहेर काढून ठेवत नाही, तर ते पटकनमध्ये वगैरे पण घेतात, तर काही हरकत नाही. तुम्हाला जसं जमेल तसं आपल्याला त्यांच्या जिभेवर हे काढायचं आहे. आणि सगळ्यांना आपल्या घरातील जेवढे मुले आहेत त्यांना हा त्यांच्या जिभेवर हा एम श्रीम किंवा ओम हा हा शब्द काढायचा आहे. आपल्यासुद्धा जिभेवरती तो काढला तर उत्तमच राहणार आहे. तर तुमचे जे सगळे जे मुलं आहेत ते बाहेर शिकायला आहेत त्यांना सुद्धा हे करायला नक्की सांगा. या उपायामुळे त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये खूप वाढ होते, त्यांना त्यांचा अभ्यासामध्ये मन लागतं. त्याचबरोबर म्हणजे ते एक पाठी होतात. जसं कोणी बघा एक पाठी असतं, एकदा वाचलं की त्यांना सगळं लक्षात राहतं. त्याप्रमाणे आपल्या आपली स्मरणशक्ती, आपण एक पाठी होतो, आपल्या लवकर खूप लवकर आपला अभ्यास लक्षात राहतो. या त्यानंतरचा दुसरा उपाय बघा, आपल्याला एक प्लेट घ्यायचा आहे, मोठी प्लेट घ्या, छोटी घ्या, आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक तर तांदळानी आपल्याला ऐम, श्री किंवा ओम या तिन्हीपैकी कोणतंही अक्षर तुम्ही या ताटामध्ये तांदळाने लिहायचं आहे. किंवा काय करायचं, पूर्ण ता प्लेटामध्ये तांदूळ घ्यायचे आपल्याला, पूर्ण भरून तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्या बोटानी ऐम काढा ता म्हणजे तांदळामध्ये, किंवा श्री काढा किंवा ओम काढा. तर असंही आपल्याला करता येतं. तर ते पूजा वगैरे केल्या सरस्वतीचे, तिथेच आपल्याला ही आपली जी प्लेट आहे तांदळाची ती ठेवायची आहे. आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे तिथे, तर तुम्ही तो दिवा ताटामध्ये ठेवा एका साईडला किंवा ताटाच्या बाहेर ठेवला तरी चालतं. आणि त्यानंतर तुम्ही जी सरस्वती मातेचा थोडा जप आहे तर तुम्ही थोडा तुम्हाला जेवढा जमेल तेवढा तुम्ही जप करायचा. आणि तिथले जे तांदूळ आहेत, त्या ताटातले जे तांदूळ आहेत तर त्या तांदळाचीच त्या तांदळाचाच आपल्याला प्रसाद बनवायचा आहे.
तर या तांदळाचा प्रसाद म्हणजे आपण बघा म्हणजे जी म्हणजे तांदळाची जी खीर असते दूध वगैरे टाकून, तर ती आपण बनवू शकतो किंवा आपली जी म्हणजे गोड भात बनवू शकतो. तर काहीही बनवू शकतो या भातापासून, तांदळापासून, फक्त आपल्याला गोड पदार्थ यापासून बनवायचा आहे. तर ते आपण ते प्रसाद बनवताना आपल्याला त्याच्यामध्ये तुमच्याकडे केशर असेल तर केशर टाका, केशर नसेल तर चुटकीभर हळद टाका किंवा तर तो खायचा पिवळा रंग असेल तर पिवळा टाकू शकतो. म्हणजे ज्याने की आपला जो प्रसाद आहे, आपण जो प्रसाद बनवणार आहोत तर तो पिवळा रंगाचा होईल. आणि तो अगोदर आपल्या सरस्वती मातेला प्रसाद दाखवायचा आहे आणि आपल्या घरातील सगळ्यांनी तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. तर आता प्रत्येक कोणाला कोणाला खीर आवडतही नाही तर त्यांना थोडं तरी त्यांना खायला द्यायचं आहे. तर प्रत्येकांनी हा प्रसाद खायचा आहे, हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर बघा आणखीन एक उपाय या या दिवशी करता येतो, तो सुद्धा तांदळाचाच उपाय आहे. तर म्हणजे आपल्या हातामध्ये थोडे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला आपल्या ज्या इच्छा आहेत, कोणत्याही इच्छा असू द्या, तर आपल्याला त्या इच्छा मागायच्या आहे मागायच्या आहेत सरस्वती मातेकडे, पण आपल्या त्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं बोलायचं आहे. म्हणजे समजा आता आता एक्झाम्पलच घ्यायचं म्हणलं तर आता समजा मुलीला खूप चांगली पदाची नोकरी मिळाली आहे, माझ्या मुलीचं जॉबमध्ये प्रमोशन झालं आहे, माझ्या मिस्टरांचं जॉबमध्ये प्रमोशन झालं आहे, माझं जॉबमध्ये प्रमोशन झालं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहे तर तुम्ही त्या सगळ्या इच्छा म्हणजे कंप्लीट झाल्या आहेत अशा पद्धतीने आपल्याला बोलायच्या आहेत. म्हणजे वर्तमान काळामध्ये या सर्व इच्छा बोलायच्या आहेत आणि सगळ्या पॉझिटिव्ह बोलायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या सर्व इच्छा बोलून वगैरे झाल्यानंतर हे जे आपल्या हातातले तांदूळ आहे तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांसाठी म्हणून आपण आपल्या गॅलरीमध्ये ठेवू शकतो, आपण आपल्या गच्चीवर ठेवू शकतो किंवा तुमचं अंगण असेल तर तुम्ही अंगणामध्येही ठेवू शकता. तर असे साधे साधे उपाय या दिवशी करायचे आहेत. मेन म्हणजे आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होणार आहे आणि ते खूप उज्ज्वल भविष्याकडे त्यांची वाटचाल होणार आहे. सगळ्यांनी हा उपाय करा, नक्की करा. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय करू शकतो आपण. या खास दिवशी आपल्याला मुलांना म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी त्यांना उत्तेजित करायचं आहे. म्हणजे अगदी कला असू द्या, त्यांना ड्रॉइंग येत असेल किंवा डान्स येत असेल, अशा वेगळ्या वेगळ्या ज्या कला आहेत तर त्या त्या गोष्टी, त्या कलेच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना करण्यासाठी त्या दिवशी उत्तेजित करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे आपण तांदळाचा जो उपाय केला आहे तांदळामध्ये, त्या तांदळामध्ये त्यांना एम काढायला सांगायचं, ओम काढायला सांगायचं, श्री काढायला सांगायचं किंवा आपल्याला त्यांना म्हणजे त्यांना पेन द्या, त्यांना एखादी वही द्या आणि वहीवर त्यांना काही चांगल्या चांगल्या श्री शिकवा, ओम शिकवा, अशा छान छान गोष्टी त्यांना आज नक्की त्यांना काही ना काहीतरी आपल्याला त्यांना काढायला सांगायचं आहे आणि त्यांची अभ्यासामध्ये नक्कीच यामुळे गोडी लागणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.